आज आहे ना रविवार आहे, पण आज संकष्टी चतुर्थी होती ना, आता आम्हाला आठवणच नव्हती. तर संध्याकाळी म्हणजे आम्हाला आहे ना जेवायला एका ठिकाणी बोलवलेले, ते तुम्हाला माहीत पडेलच आहे, पण मग तिकडं जाणार होते ना, म्हणून मी आहे ना खीरचा नैवेद्य करून आहे ना गणपती बाप्पाला दाखवलेला. आणि ह्या आहे ना देवी आहे माझ्या माहेरच्या, माझ्या यांच्यावर खूप श्रद्धा आहे. तर मग मी इथं नैवेद्य दाखवलेला. नंतर आम्ही ना तयार होऊन मग निघालेलो तिकडं जायला, जिकडं जायचं होतं सचिनच्या फ्रेंडच्या घरी. तर जाता जाता आहे ना काहीतरी मी मिठाई घेतलेली, तर म्हटलं म्हणजे रिकाम्या हाताने कसं जायचं ना, आपण त्यांच्या घरी जाणार आहे. तर तर इथं एक बेकरी आहे, त्या बेकरीमध्ये ना मस्त सगळे ताजे स्वीट्स भेट भेटतात, म्हणजे फरसाण वगैरे सगळंच भेटतं. केक पण कधी क्रिशाच्या बड्डेला केक आम्ही इथूनच आणायचो एक दोन वेळेस मागच्या, आता माहीत नाही ह्या बड्डेला. त्यानंतर इथं छोटे छोटे कप केक ना ते सगळं होतं. तर मी ना इथे जिलेबी घेतलेली, एक येल्लो आणि एक ऑरेंज अशी. एक माझ्या भावाच्या घरी आम्ही संध्याकाळी जाणार होते, म्हणजे तसं प्लॅन होतं, तर मग तिकडं गेले ना, तर तिकडं पण घेऊन गेलेले. तर इथं बघा पेस्ट्री केक किती छान छान आहे आणि खूप टेस्टी केक आहे आता त्यांच्या, आणि ताजे असतात. नंतर इथं आहे ना ते ड्रीम केक आहे, मी खाल्ला तर नाही आहे कधी, पण बघितलेलं आहे, काय माहीत नाही आता. तर इथं माझी ना घेऊन झालेली जिलेबी, तर मी बिल पे केलं आणि त्यानंतर आहे ना मग मी बाहेर आली आणि मग आम्ही ना त्या जिथं जायचं होतं आमच्या फ्रेंडचे तिथं गेलेले. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर आज आम्हाला आहे ना जेवायला बोलवलं, आम्हाला म्हणजे आत्याला बोलवलेलं, त्यांच्यासोबत आम्हाला पण. तर तुम्ही एक ब्लॉग बघितला असेल, ती ओडिया फॅमिली आहे, त्यांच्या मम्मीला बोलवलेलं आम्ही जेवायला. जेव्हा आम्ही थाली खायला गेलेलो, र काठियावाडी थाली गुजराती, तर त्यांनीच आम्हाला बोलवलं. त्यांच्या मम्मी तर ॲक्च्युली गेल्या पण इंडियाला, तर तिथं आता आम्ही आलो आहे <laughs> तिसऱ्या वाजल्यावर आहे. तर सेमच बिल्डिंगमध्ये राहतात ते. आमची वन नंबर आहे तर त्यांची सेवन नंबर आहे. ऊन लय होतं तर आम्ही तर गाडी घेऊनच आले. दम लागला, तीनच ते चढले तरी. तर ती त्यांची आम्ही जेवायला आलोय. बघू आता तिने काय बनवलंय. तिला सांगितलेलं का व्हेजच बनवायचं, पण आज नेमकी चतुर्थी बी आहे, आम्हाला कोणाला यादच नव्हतं. तर आम्ही म्हटलं आत्ता खाऊन घेऊ, मग रात्री नाही खाणार, कारण तिने बनवून टाकलेलं. आम्हाला बारा वाजता आठवण आलं, मग म्हटलं जाऊन दे, नाही कसं सांगायचं बारा वाजता.
सेव्हन्टी वन का सेव्हन्टी थ्री आहे.
चल चल ना, दारात पुढे चप्पल. हाँ बाप रे, कितना धूप है बाहर. तो
हाँ, मैं अभी गया था एक घंटा पहले पूरा.
कहाँ गए थे आप?
अब यही वजह है कि जब उन्होंने छोटे कन्या का रूप लिया था तो यहाँ जो पैरों के निशान आपको देखने को मिलते हैं, और वो भी किसी रेत पर या गीली मिट्टी पर नहीं, बल्कि
हायश हायश, न्यूज चालू का काय न्यूज आहे?
जो निशान आपको देखने को मिलते हैं वो ऐसा लगता है कि
अरे रे, ये सब क्या कर जलेबी.
ये सब स्वीट है, जिलेबी खाओ.
और अगर कोई बालिका यहाँ खड़ी होगी तो बिल्कुल ऐसे ही
हाँ, अभी इधर ही खाते हैं।
हो गया सब.
हम सिर्फ घर के नीचे गए, गाड़ी रखा था तब वहां तक।
यहाँ पर आपको नजर आएगी।
थोड़ा थोड़ा डाल के
ओडिया ड्रिंक बनवलंय तिने, रसनासारखंच आहे,
किया जाता है मुझे की
ग्राउंड तक ऐसे करके आता
लेमनेड सारखं.
आराधना के लिए कर दिया जाता है।
लेमोनेड सारखं आहे ना, म्हणजे तसंच आहे का रसनासारखं, पण त्यांच्या ओडिया सारखं आहे.
ये
आता आम्ही जेवायला बसलोय.
और ये ये वाला थोड़ा थोड़ा ये मेन है.
मैंने तो मैंने तो लिया पूरा एक एक।
ये सब्जी का नाम बताओ तो, ये कौन सी है?
ये घाटो तरकारी है.
ये वाली
ये वाली वो
कितना हुआ? एक दो
छह आइटम हुआ ना,
चिल्ली है, सोया नहीं, रोजना बड़ी चिल्ली.
सोया चिल्ली, रोजनावड़ी चिल्ली.
एक दो तीन चार पाँच छः
ये साग है, ये राइस और दाल
दो
और ये मैंगो है.
है, ये मैंगो है, ये पापड़, इसको भी
चार पाँच छः सात, सात हुआ ना?
ये, ये
साग बोलते हैं.
सही है ना।
वो कौन सा है पापड़?
आठ हुआ ना?
और एक स्वीट है,
राइस पापड़.
नहीं, सागु पापड़.
इसलिए वो
ये लास्ट में
ये
निकाल
खाने का।
हे आहे ओडिया जेवण.
नहीं, इसको निकाल के डालेगा।
हाँ
बाप रे बाप, दोन दिवस नाही
आणि रायता
वहाँ पे भी वहाँ पे भी दे दो।
जेवणार मी आता, खाऊन घेणार एवढं.
गुड्डू ये आता फोटो काढ।
हाय, मी आधीच काढलं. जिलेबी आम्ही घेऊन आले, म्हटलं रिकाम्या हाताने कसं जायचं.
माँ मैंगो आंबा दियो, आपको आंबा दियो
अरे और ये एक मिनट, मैंगो भी है ना?
बस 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 बस.
लिया हमने,
तुझ्यासाठी.
लिया ए, आपके लिए
बस
मैं बाद में खाऊंगी गायत्री.
ले लिया सबने लिया।
मम्मा, तू हेवाला घे
लईच आग्रह.
लिया।
ना, मला ते दे.
दोन्ही तूच खा क्रिशू, है ना?
बरं.
ना.
मैंगो लवर.
मैं मैंगो बाद में खाऊंगा।
आप बैठ जाओ गायत्री अभी.
मैंगो तो दियो।
नहीं अभी नहीं,
हाँ, मैं मैं अपने
नहीं नहीं खाओ, डालो उसमें दे दियो
नहीं
लिए,
है।
हम्म, तिचं तर तिने वाढलंच नाही.
नहीं डालने का ना आठ बजे
अभी नहीं, आप लो।
नहीं, मेरे लिए, मेरे लिए.
हाँ अभी डर लगता है, अभी डाल देंगे।
<laughs> क्रिशाच्या पप्पाला ते लोक ओडियामध्ये बोलतात ना, तर माहीत नाही पडत, वाढून देतात. काय हो, आपण ते पूजेला आलेलो तेव्हा आपण एकाच ताटात असंच जेवलेलो ना.
नहीं, थोड़ा थोड़ा वो गुजराती भी थोड़ा मिक्स होता है, गुजराती हिंदी ये सब ओडिया मिक्स होता है.
हाँ,
सही है।
वो पूजा के टाइम भी हमने ऐसा ही खाया था ना, रात को आए थे
हाँ हाँ
हाँ हाँ हाँ, वो केले के पत्ते से खाया था ना आपने?
दोनों.
हाँ
हाँ,
मुझे ये अच्छा लगता है.
थोड़ा सा पानी दे देने का.
ଦିଅ। ସେଠି ତମେ ଆସ ଦିଅନି, ବସୁନ ସେଠି।
चला आता मी आधी जेवण करतो.
एडा एडा नहीं,
ତମେ ସେଠି ବସ ହେ, ତମେ।
ये अभी मैं लेके आई थी ये.
नहीं,
अरे रहने दो रहने दो रहने दो,
नहीं, आपने तो ये क्या बोलते हैं, ये किया रि
तो एक
ऐसा थोड़ी होता है।
क्या बोलते हैं, रि, रिटर्न कर दिया.
मुझे पता है ऐसे करते हैं।
देते हैं.
खाना पीना भूला है, बहुत हो गया अभी.
अरे नहीं, पहली बार जब आते हैं मैं- मैंने इनको दिया ही नहीं क्योंकि इनका थोड़ा कलेक्शन अलग है.
तो रिटर्न कर दिया आपने तो.
और उस टाइम उस टाइम मैं देने वाली थी उनके पास आने, उनके लिए लाने वाली थी.
<laughs>
वो आपने बोला था ना वो जो साड़ी के लिए, मैं गई ही नहीं दुकान, वो लेके ही नहीं गए.
हाँ, it's okay, कोई बात नहीं.
वीडियो कर रहे हो?
अभी मेरा काम है ना तो.
हाँ, कर दो कर दो.
Did it again. Help, wolf, wolf. Of the town ran for help. Again there was no wolf. Then the boy laughed again. When then a wolf really did come over uh, over the sheep. Help! Wolf! Wolf! Cried the boy. No one came for help.
The wolf chased all the boy's sheep away. The boy learned a lesson. People won't believe liars, even when they say the truth. ऐकायची का ग?
याला मराठीत काय बोलते माहिती? लांडगा आला लांडगा आला गोष्ट आम्हाला मराठीत होती, तुला इंग्लिशमध्ये.
हा.
आला रे आला लांडगा आला, मग सगळे दोन तीन वेळेस हेल्पला येतात, मग तेव्हा आलेलाच नसतो तो, तो मजाक करत असतो ना.
मग लास्ट मध्ये खरंच आला, मग ते तेव्हा ते कोणी मदत नाही करत.
हम्म, मग असं.
मम्मा, ऐकायची का ग मी रेकॉर्ड केलेली ती?
हां okay.
The Boy Who Cried Wolf. One day, a boy was watching.
आणि आम्ही ना संध्याकाळी माझ्या भावाच्या घरी गेलेले, मग तिथंच आहे ना मी ना आत्या तर नाही जेवले, कारण आम्ही आधीच उपवास सोडलेला ना त्याच्यामुळं. तर सचिनच जेवलेले फक्त आणि क्रिशा. पण ही ना आधीची व्हिडिओ जेव्हा मी कांद्याची पात बनवलेली, तर आहे ना मी तुम्हाला दाखवलेली मी कांद्याची पात घेऊन आली, तर मग मी त्याच दिवशी रात्री बनवलेली, पण मग मी ना व्लॉग नव्हता टाकला म्हणून ती रेसिपी तशीच होती बनवलेली, तर त्यामुळं मी ना या व्हिडिओमध्ये ॲड करते. तर इथं मी तेल घेतलं, त्यामध्ये जिरे टाकले आणि लसूण आहे टाकतात का नाही मला माहीत नाही, पण मग मी टाकते काय माहिती. तर थोडासा आहे ना लसूण ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ते पुढचे कांदे असतात ना ते पण मी कट करून घेतले आणि त्यांना थोडंसं आधी तेलामध्ये परतवून घेतलं आणि नंतर कांद्याची पात आहे ना स्वच्छ धुवून ॲड केली. आणि कांद्याची पात मस्त आहे ना, म्हणजे हिरव्या मसाल्याची मी बनवत होते. मला मला स्वतःला खूप आवडती हिरव्या मसाल्याची कांद्याची पात, म्हणजे कोणी कोणी लाल मसाल्याचं पण करताना, पण मला नाही आवडत ती. तर आमच्या घरी म्हणजे माझ्या मम्मीच्या घरी हिरव्या मसाल्याचीच कांद्याची पात व्हायची, एकदम सिम्पल, तेल जिरे वगैरे टाकून तडका देऊन नंतर हिरवी मिरची शेंगदाणे तसा मसाला करून, तर मी सुद्धा तशीच करते. तर इथं थोडा वेळ ना कांद्या कांद्याची पात मी तेलावर परतून घेतलेली आणि अगदी दोन एक मिनटं झाकण ठेवायचं आपल्याला, ती ना लगेच इझिली शिजून जाते. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता मी थो तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आणि कांद्याची पात थोडीशी अशी गोड असते त्यामुळे थोड्या मिरच्या जास्त टाकल्या ना तरी चालतं, तिखटपणा जास्त येत नाही. आणि भाजलेले शेंगदाणे घेतले मी इथं, तुम्हाला कच्चे आवडत असेल तर कच्चे घेतले तरी चालेल. आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्सरला एक गरका देऊन घ्यायचा आहे आणि असा मसाला तयार होतो. त्यानंतर इथं बघा भाजी शिजून थोडीशी कमी झाली आहे आणि कांद्याच्या पातेल्यानं बी शिजायला बिलकुलच वेळ नाही लागत, दोन पाच मिनटामध्ये ना पटकन शिजून जाते. आणि ह्या भांड्याला मला म्हणजे सांडशीनी पकडणी काय बोलतात त्यांनी पकडायलाच लागतं, नाही तर ते लय हलतं. तर इथं मग आहे ना नंतर मसाला ॲड करायचा आणि एक दोन मिनटं आहे ना मसाला आपल्याला परतवून घ्यायचा. आता तर मी इथं शेंगदाणे तर भाजलेले आहे त्यामुळं काही एवढा प्रॉब्लेम नाही, पण जर कच्चे शेंगदाणे यूज केले ना तर थोडा वेळ आपल्याला मसाल्याने व्यवस्थित तेलामध्ये म्हणजे थोडासा परतवून घ्यायचा आहे. तर कसं आहे ना शेंगदाण्याचा कच्चापणा निघून जातो. त्यानंतर आहे ना मग पाणी ॲड करायचं पाहिजे तेवढं. मी इथं मिक्सरचं भांडंसुद्धा धुवून घेतलं आहे आणि पाणी ॲड केलं आहे. घट्ट पातळ तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकताय. आणि बेसिकली ना ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत आहे ना चुरून खूप छान लागती, पण मी चपातीच बनवलेली होती.
भाकर नव्हती बनवलेली. तर इथं तुम्ही बघू शकताय मी पाहिजे तेवढं मला पाणी टाकलं आहे आणि थोडीशी मी घट्टसरच ठेवलेली. त्यानंतर लास्टला मीठ टाकायचं आहे, कारण ही भाजी ना शिजून कमी होती आणि त्याच्यामुळे अंदाज नाही येत. आणि खळाखळा उकळून घ्यायची आहे आणि बस मग तयार इथं कांद्याची पात. आणि ना मस्त आम्ही सगळ्यांनी पार चुरून चुरून खाल्लेली. चपातीसोबत सुद्धा छान लागते, पण बाजरीच्या भाकरीसोबत अगदी अप्रतिम कॉम्बिनेशन बसतं तिचं. तर आम्ही मस्त चाटून पुसून आणलेली सगळ्यांनी. आणि ना सचिनने क्रिशाला एक surprise दिलेलं, मला सुद्धा ते माहीत नव्हतं, तर पुढे तुम्ही ती व्हिडिओ बघा. क्रिशासाठी surprise आणलं यांनी.
Two three.
काय पण हा गोल्ड
Gold आहे.
तुझ्या इकडं
गोल्ड नाही, गोल्डची खाली पिशवी आहे ती. कैरी तिकडे ठेव माझी.
हा.
Okay,
Okay.
three two one.
Chocolate. What is this? Tab Naveen Naveen tab
Naveen tab नाही आहे ते, बघ बराबर.
मग ओ my God, कोणी दिले हे?
हो भाई, आणलं पा.
ऍपल क्रिशू,
याला याला म्हणतात आयपॅड.
लॅपटॉप आहे.
आयपॅड क्रिशू, ऍपलचा आयपॅड कोणत्या खुशीत? हे भगवान, तेरा तो सपना सच हो गया आज. ओ my God.
ये माझे हेडफोन्स पण येऊन गेले सोबत.
नहीं नहीं, कुछ तो झोल है, सच सच बताओ.
झोल नाही काय, झोल आहे.
अरे आत्ताच तर तिचं नवीन टॅब घेतलं, तुम्ही आणूच नाही शकत ते पण आयपॅड.
आयपॅड आहे, आयपॅड आणलं पोरीसाठी, तिला लाईनी लाईनी येत होता ना.
नाही नाही क्रिशाचे पप्पा, तुम्ही खरं सांगा.
खरं सांगतोय.
क्रिशू, हे तर मी तर आई मी तर काल म्हटलं आईस्क्रीम खाऊ घालणार आहे.
One six zero six.
Okay.
हा क्रिशाचे पप्पा खरं सांगा.
हा, हे काय पा, ओरिजिनल आयपॅड आहे.
अरे मग अजून तर दोन महिने नाही झाले, तर त्याचं काय करणार आहे?
अय्या
हे पण वापरायचं, हे पण वापरायचं.
बापरे.
खरं बोला चला आता.
हा, खरे खर. अगं आयपॅड आहे बघ ते.
हा मला दिसतंय ते एवढं मोठं सफरचंद मागून. क्रिश दाखव. हो माय गॉड, बापरे, ऍपलचं आयपॅड क्रिशाला. मला पण आयफोन घेऊन द्या मग आता.
पप्पा, पण ह्याच्यामध्ये बॅग कसं द्यायचं?
सगळं शिकव मला नाही माहित.
आता तुला सगळं हळूहळू पप्पा शिकवण आहे, आता काढूच नको वापरायला, है ना?
हम्म.
कसं वाटतंय ग क्रिशा?
सगळं उलट
आता त्यामध्ये सगळं सेटअप करायचं.
ऍपल म्हणल्यावर नाच समजे आपण कधी काहीच प्रोडक्ट, पहिलं प्रोडक्ट ऍपलचं आपल्या घरात आलंय ते पण क्रिशासाठी.
पहिलं प्रोडक्ट ॲपलचं
ओ my God,
म्हटलं
ये तो बहुत बढ़िया बात हो गई.
बॅग जातो मग.
हम्म, देखो.
बापरे, माझ्या फोनला पाच वर्ष झाले.
<laughs> Clock
<coughs> क्रिशूला काय वाटलेलं? क्रिशू, तुला surprise बोलले तेव्हा तुला काय मनात आलेलं का काय असन?
मला मला असं वाटलं होतं का मला आहे ना एक हे भेटे नाही आईस्क्रीम बास्केट रॉबिन.
<laughs> पण तुम्ही खाऊच नाही घातली होती, महिन्यापासून बोलू राहिलीये. आता याचं सेलिब्रेशन धंदडन तातडन. बापरे, मलाच लय खुशी. दाखव मला, हात तर लावू दे.
घे.
हाय रब्बा, आयपॅड.
लय स्मूथ आहे त्याची हे.
क्रिशाचे पप्पा,
काढ ना.
किती छान यार.
बाबा, मला मागचे बघायचे,
हम्म.
मागचे वाले लोगो होते.
हम्म.
तर तुम्ही तर कालच बोललेले ना?
हम्म.
हो क्रिशा, असं हातात घेऊ, काय मजा येते बापरे.
बापरे, पडू नको बस, हेच पाहिजे.
हा बाई, सांभाळून.
फोटो बोथ.
रेवची मजा येईन आता. यार, मेरे को भी दिला दो म्हणून, मेरे को भी दिला दो आयपॅड. त्याला आपण फोटो पाठव, धर.
ए नको गा.
पाठव ना ते, त्याला आपण घेऊनच तर जाणार आहे.
थांब.
त्याला सांगेन तू मोठा होईल तेव्हा आयपॅड. बघ जे कॅमेरा बिमेरा बराबर लावजे.
बरोबर.
क्रिशा हॅपी?
मला याच्याबद्दल काही माहिती.
मिक्स फिलिंग झाली ना तुला?
यार
खुश व्हावं का काय करावं कळा ना तिला.
मम्मी, माझे हेडफोन पण भेटून गेले सोबतच आणि ते वाले वायरलेस
हा, हेडफोन बी आहे. वायरलेस हे आहे ना? नाही हो, वायर आहे आहे ना क्रिशाच पप्पा?
हम्म.
वायर आहे ना याच्यात?
वाईट आहे, वाईट आहे.
वायर आहे.
आहे.
चार पाच.
मम्मी, प्लग बघ ना किती स्मूथ वाटतो ग. हे बघ हात.
हम्म.
ओके.
असं पण स्टँड होत.
हा, असं पण होतं.
यस, आणि हे बघा गम्मत.
आई सफरचंद.
सफरचंद नाही खाऊन घेऊ का तुला?
बापरे, क्रिश पप्पानी सुद्धा आयफोन नाही वापरला. सगळे बोलून कंटाळले, सचिन आयफोन घे तू, नाही घेतला त्यांनी.
पोरांचे लाड असतात.
बाप रे बाप. आणि मग अं, मला नको आहे आयफोन, मला सॅमसंगचा घेऊन द्या चांगला. <laughs>
पप्पाने ऑन कुठून केलं?
ते आता तुला हळूहळू शिकवती नाही पप्पा. मजा कर मजा.